आडवी गल्लीतून आज चाललोय. भाऊ बोलतोय की 13 वर्षानंतर यात्रा होते. चांग भलं. हॅलो, नमस्कार पब्लिक. आजच्या दिवशी आम्ही चाललोय जरा म्हणजे माहीला. मागच्या वर्षी सारख्याच झाले प्लॅनिंग, कारण टोटल आता 35च्या वर आमंत्रण झाल्यात कार्डमध्ये आणि मोबाईलवर तर वेगळीच. तर कोणाकोणाच्या जायचं ते तर कोडच आहे, पण चला आजचा ब्लॉग पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला पत्रिका पण दाखवतो केवढे आहेत, काय विषय आहे. चला बघूया. एवढ्या आमंत्रण पत्रिका आल्यात. झाला कानोलीमध्ये प्रवेश. तर जसं की पाहू शकताय, पार्किंगची जी जागा आहे ती पण फुल झाली आहे. पब्लिक, विषय असा झाला आहे की पार्किंगसाठी जागा भेटत नाही. सो आता जर अडकून इथेच आहे, थांबलो आहे. आमचे आमच्या मित्र पण भेटायला लागलेत. सो गाईज, आत्ता घेतलं पिशवीतनं सगळं साहित्य आणि चला आडवी गल्लीतून आज चाललो आहे. सो गाईज, आता गाडी लॉक करून चाललो आहे. बट एक सांगतो की जर तिथं व्हॉइस देऊ नाही शकलो, कारण पाहुण्याच्या घरी असेल तर समजून घ्या आणि पुढे बघत राहा ब्लॉग कंटिन्यू. चला. आणि मित्रांनो, सध्या इथे जे बघतायत ही जुनी पद्धतीचा मांडव आहे. सो जनरेशन चेंज झाले, बट अजून संस्कृती जपून ठेवली आहे. यार, आतून किती सुंदर वाटतंय गाव, गजबजलेलं गाव वाटतंय सध्या. काय भाऊ, कसं आहे भावांनो? ओके भावांनो, भावांनी ओळखले, विषय संपला. काय चालले की भाई? आपली पब्लिक बोलवते, सो त्यांच्यासोबतच बसायचं आहे. सगळ्यांचं जेवण चालू झालंय.
कुणाला विचारून वाट गुळवणी.
सो पब्लिक, आता जेवल्यानंतर बघूया आणि पुढे काय करतंय सगळं कंटिन्यू करूया. तर चला. सो गाईज, आता आम्ही विघ्नेश दादा सोबत आम्ही चाललोय, कारण सुरू झाली यात्रा, तो आपण तिथं जाऊन बघूया. आम्हाला वेळ झालाय.
वाजंत्री बंद करा. 2 मिनिटं. हा, चला, 2 मिनिटं थांबा.
पब्लिक, गर्दी खूप झाली आहे, तर व्हिडिओ मिळेल तसा घेतोय. भाऊ बोलतोय की 13 वर्षानंतर यात्रा होते, म्हणजेच माही होते. सो हा आत्ताचा क्षण बघण्यासारखा आहे, तो आपण चला बघूया.
सर्वेश आमच्या बरोबर.
चांग भलं.
हे सुतळ्या मिळाल्या नाही, काट्याने काय काय?
तर हा आहे व्लॉग पार्ट 1. व्लॉग पार्ट 2 मध्ये आपण जी जी तिथं धमाल मस्ती केली आहे ती नक्की करणार आहे आणि इथं पाहू शकताय. तसंच आपण व्लॉग पार्ट 2 मध्ये दाखवणार आहे. तर तवर चॅनलला सबस्क्राईब तर कराच आणि पार्ट 2 नक्की बघा. तर मित्रांनो, व्लॉग कसा वाटला ते कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कानोलीकर व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. चला.